मराठा समाजाची सामाजिक आर्थिक स्थिती, आरक्षणामागचा मूळ आधार. मराठा आरक्षणाची मागणी केवळ राजकीय किंवा भावनिक नाही, तर ती मराठा समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीवर आधारित आहे. सरकारकडून नेमण्यात आलेल्या अनेक आयोगांनी मराठा समाजाच्या स्थितीबद्दल जे अहवाल सादर केले तेच आरक्षणासाठीचा महत्त्वाचा आधार आहे. एक. सामाजिक मागासलेपण. मराठा समाज हा पूर्वीपासून सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या प्रभावी मानला जातो. मात्र ही ओळख समाजातील काही उच्चभ्रू कुटुंबांपुरती मर्यादित आहे. गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार आजही मराठा समाजातील बहुसंख्य लोकांचा सामाजिक स्तर हा शिक्षण आणि रोजगाराच्या संधीमध्ये खूप मागे आहे. अनेक कुटुंबांना रोजगारासाठी मोठ्या शहरांमध्ये स्थलांतर करावे लागते आणि त्यांना कुणबी समाजात स्वीकारले जाते. दोन. आर्थिक मागासलेपण. मराठा समाज प्रामुख्याने शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांमध्ये शेतीत आलेल्या संकटामुळे, वाढत्या कर्जबाजारीपणामुळे आणि नैसर्गिक आपत्त्यामुळे अनेक शेतकरी कुटुंबांची आर्थिक स्थिती खालावली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक शेतकरी आत्महत्या मराठा समाजातीलच आहेत. हा आकडा समाजाच्या आर्थिक दुर्दशेची भयान वास्तविकता दर्शवतो. मराठा समाजातील बहुसंख्य लोक अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांच्याकडे शेतीचे लहान तुकडे असल्याने त्यांना त्यातून पुरेसे उत्पन्न मिळत नाही. तीन. शैक्षणिक मागासलेपण. आयोगाच्या अहवालानुसार मराठा समाजातील तरुणांमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढले असले तरी उच्च शिक्षणाचे प्रमाण कमी आहे. विशेषतः ग्रामीण भागातील तरुण शिक्षणाच्या संधींपासून वंचित आहेत. दोन हजार अठराच्या गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार मराठा समाजातील पस्तीस पूर्णांक एकतीस शतांश टक्के लोकांनी प्राथमिक शिक्षण घेतले आहे, तर तेरा पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के लोक निरक्षर आहेत. हे आकडे समाजातील शैक्षणिक मागासलेपण दर्शवतात. शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये पुरेशा संधी न मिळाल्यामुळे सुशिक्षित तरुणांमध्ये बेरोजगारीचे प्रमाण वाढत आहे, ज्यामुळे त्यांच्यात असंतोष निर्माण झाला आहे. या सर्व कारणामुळे मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष यात सामाजिक आणि आर्थिक न्यायावर आधारित आहे, जेणेकरून मराठा समाजातील गरीब आणि गरजू कुटुंबांना शिक्षण व रोजगाराच्या संधी मिळू शकतील.